शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये कोण्या विभागामध्ये किती पाऊस होण्याची शक्यता आहे तर ती सविस्तर माहिती मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर शेतकरी बंधूंनो करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, दिनांक 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला सर्वाधिक जोर जास्त पूर्व विदर्भामध्ये दिसत आहे. म्हणजेच गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर तसेच वर्धा या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत. पण शेतकरी बंधूंनो, हा पाऊस काही असा रोज लागून राहणार नाही, म्हणजे रोज वेगवेगळ्या भागामध्ये, म्हणजे पूर्व विदर्भामध्ये 26 तारखेला पाऊस चांगला होईल तर 27 तारखेला पूर्व विदर्भामधला जोर काहीसा कमी होईल, पुन्हा 28 तारखेला पूर्व विदर्भामध्ये जोरदार पाऊस होईल. तर असा एक उघडझाप पाऊस आहे दिनांक 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत. आता बघूया आपण इकडे यवतमाळमध्ये सुद्धा म्हणजे पश्चिम विदर्भ, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, इकडे बुलढाणा या जिल्ह्यातसुद्धा एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मध्यम म्हणजे 30 ते 35 मिलीमीटर. आणि पूर्व विदर्भात जर म्हणलं तर एक 40 ते 50 मिलीमीटर पावसाची शक्यता त्या कालावधीमध्ये आहे, म्हणजे 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत. त्यानंतर खाली येऊ आपण इकडे नांदेडमध्ये एक 40 ते 50 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे 26 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत. मात्र हा पाऊस रोज लागून नाही. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये एक 30 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे, 30 ते 35 मिलीमीटर. परभणीमध्ये सुद्धा 30 ते 35 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे दिनांक 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत. त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा एक 40 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. इकडे बीडमध्ये सुद्धा एक बीडमध्ये पश्चिमेला कमी पाऊस होईल आणि पूर्वेला 40 मिलीमीटर ते पश्चिमेला एक 25 ते 30 मिलीमीटर पाऊस होईल. तसेच इकडं आपलं सोलापूरमध्ये सुद्धा एक 30 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. धाराशिवमध्ये सुद्धा एक 40 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे दिनांक 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत. हा पाऊस रोज त्याच त्याच भागात होणार नाही, भाग बदलत भाग बदलत हा पाऊस होणार आहे. म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये 26ला झाला तर 27ला लातूरमध्ये पाऊस नसणार, 27ला पाऊस हा पुढे सरकणार आहे. तर आता इकडे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एक 30 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला एक 35 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 30 ते 35 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत. तो पण जालना जिल्ह्यातसुद्धा रोज रोज पाऊस राहणार नाही. 26ला आला तर 27ला नाही, 27ला आला तर 28ला नाही, अशी कंडिशन राहणार आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा एक आपल्याला 35 ते 40 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये सुद्धा एक 30 ते 35 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगर या भागामध्ये आपल्याला एक 20 ते 25 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. म्हणजे ह्या भागातच सर्वाधिक कमी पाऊस दर्शवत आहे. इकडे जर आपण कोकण किनारपट्टीमध्ये जर बघितलं तर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला एक जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजे इथं आपण जर मिलीमीटरमध्ये सांगायचं ठरलं तर या कालावधीमध्ये एक 100 ते 125 मिलीमीटर पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा 40 ते 50 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा 40 ते 50 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे, साताऱ्याची जी पश्चिम बाजूला. इकडे सांगलीमध्ये सुद्धा 35 ते 40 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. खाली कोल्हापूरमध्ये सुद्धा, कोल्हापूर आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा एक, कारण ह्या नकाशामध्ये कोल्हापूर दिसत नाही त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज झालो मी. कोल्हापूरमध्ये सुद्धा एक 35 ते 40 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 26 ऑगस्ट ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंतचा हवामान अंदाज. आपण 26 ऑगस्टच्या अगोदरचा अंदाज मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.